नमस्कार. ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद ही पंचायत राज व्यवस्थेची त्रिस्तरीय पद्धत. ग्रामीण भागातील विकास कामांना गती मिळावी या उद्देशातून ही पंचायत राज पद्धती अस्तित्वात आली. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठला सर्वात प्रथम राजस्थान व त्यानंतर आंध्र प्रदेशनं पंचायत राज पद्धतीचा स्वीकार केला. महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांच्या शिफारशीनुसार एक मे एकोणीसशे बासष्टला ही पंचायत राज पद्धत अस्तित्वात आली. या व्यवस्थेच्या स्थापनेसाठी महाराष्ट्र पंचायत समिती व जिल्हा परिषद अधिनियम एकोणीसशे एकसष्ट तयार करण्यात आला व महाराष्ट्राने ही पंचायत राज व्यवस्था स्वीकारली. यातील स्थानिक स्वराज्य संस्थेतील जिल्हा परिषदेला Mini मंत्रालय असं संबोधलं जातं. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विकास कामे मार्गी लावली जातात व त्यातूनच पुढे भावी आमदार, खासदार आणि मंत्री घडले जातात, हेच सातारा जिल्ह्यानं आजपर्यंत दाखवून दिलं आहे. सातारा जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष असलेले यशवंतराव बाबूराव पाटील उर्फ आबासाहेब पार्लेकर ते आताचे कराड उत्तरचे आमदार असलेल्या मनोज घोरपडे पर्यंतचा जिल्ह्याचा हा प्रवास जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. राजधानी सातारा, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा जिल्हा. या जिल्ह्यानं राज्याचं नेतृत्व केलं. दिल्लीच्या तख्तावरही आपली अमिट अशी मोहर उमटवली. पंचायत समिती व जिल्हा परिषद म्हणजे कार्यकर्ता ते आमदार, खासदार आणि मंत्री घडवण्याची फॅक्टरी असते, हे साताऱ्यानं महाराष्ट्राला दाखवून दिलं. साताऱ्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीतून राजकारणाचा श्रीगणेशा करत पुढे आमदार, खासदार आणि मंत्री झालेल्याची संख्या थोडी थोडकी नव्हे तर तब्बल पंधरा इतकी आहे. तब्बल पंधरा आमदार आणि सहा मंत्री या व्यवस्थेनं राज्याला दिले आहेत. सुरुवात आपण कराड तालुक्यापासून करूयात. देशाचे उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यासह आनंदराव चव्हाण, प्रेमला काकी चव्हाण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, पी डी पाटील यांनी या तालुक्याचं नेतृत्व केलं. सातारा जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष राहिलेले आबासाहेब पार्लेकर यांनी याच तालुक्यातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली व एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या काळात कराड उत्तरचे आमदारही ते झाले. माजी मंत्री विलासराव पाटील उंडाळकर यांचीही सुरुवात जिल्हा परिषद सदस्यापासून झाली व पुढे ते कराड दक्षिणचे अनेक वर्ष आमदार राहिले, तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात विविध खात्यांचे मंत्रिपद देखील त्यांनी सांभाळलं. त्यासोबतच जिल्हा मध्यवर्ती बँकेवरही त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. मराठ्यांची राजधानी म्हणून ओळख असलेला सातारा तालुक्याचं राजकारण एकोणीसशे सत्तर नंतर कायमच सातारच्या राजघराण्याभोवती फिरत राहिल्याचं पाहायला मिळतं. स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांनी दीर्घकाळ या तालुक्याचं नेतृत्व केलं. मात्र हे नेतृत्व करत असतानाच छत्रपती कल्पनाराजे भोसले यांच्याशी झालेला त्यांचा राजकीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. पुढच्या पिढीतही खासदार उदयनराजे भोसले व मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यात कधी संघर्ष तर कधी मनोमिलन पॅटर्न तालुक्यानं अनुभवला. याच सातारा तालुक्यातील नांदगावचे बाबुराव घोरपडे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले व पुढे साताऱ्यातून आमदार देखील झाले. सध्या कराड उत्तरचे आमदार असलेले मनोज घोरपडे हे देखील यापूर्वी सातारा तालुक्यातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते.
सातारा लोकसभा मतदारसंघाचं सलग दोन टर्म प्रतिनिधित्व करणारे माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांची राजकीय कारकीर्द ही जिल्हा परिषद सदस्यापासूनच सुरू झाली होती. विशेष म्हणजे लक्ष्मणराव पाटील हे दहा वर्ष सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. नंतरच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ते दोन वेळा खासदार झाले. तर माजी पणन मंत्री राहिलेले मदनराव पिसाळ हे देखील जिल्हा परिषद सदस्य, वाई मतदारसंघाचे आमदार व पुढे मंत्री झाले. सध्या मदत व पुनर्वसन मंत्री असलेले व लक्ष्मणराव पाटील यांचे पुत्र मकरंद पाटील यांनीही आपल्या राजकारणाची सुरुवात जिल्हा परिषद सदस्यापासूनच केली होती. दोन हजार नऊ पासून ते वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमदार व आता मंत्री आहेत. वाई तालुक्याने देखील लक्ष्मणराव पाटील व काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या प्रतापराव भोसले यांच्यातील राजकीय संघर्ष पाहिला आहे. अल्पसंख्याक समाजातून पुढे आलेलं नेतृत्व म्हणून आजही कोरेगाव तालुक्यात शंकरराव जगताप यांचं नाव घेतलं जातं. जगतापांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष व त्यानंतर दीर्घकाळ कोरेगावचे आमदार म्हणून काम केलं. ऐंशीच्या दशकात ते महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्षही झाले. दोन हजार नऊला माजी महसूल मंत्री शालिनीताई पाटील यांचा पराभव करत जायंट किलर ठरलेल्या आमदार शशिकांत शिंदेंचा दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभव करणारे आमदार महेश शिंदे यापूर्वी खटाव तालुक्यातून जिल्हा परिषदेवर निवडून आले होते. कायम दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या माण तालुक्याचे किंगमेकर असलेले सदाशिवराव पोळ हे माण तालुक्यातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते. नंतरच्या काळात माणचे आमदार होण्याचे त्यांचे स्वप्न होते. मात्र हा मतदारसंघ आरक्षित झाल्यानं सदाशिवराव पोळ तात्यांना जनतेतून निवडून जाता आलं नाही. मात्र खासदार शरद पवार यांनी सदाशिवराव पोळ यांना विधान परिषदेत संधी देऊन माणवासियांचं हे स्वप्न देखील पूर्ण केलं. माणच्या पाणी प्रश्नावर निवडून आलेले सध्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे देखील आंधळी जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद सदस्य होते. जिल्हा परिषद सदस्य, सलग चार वेळा आमदार व आता मंत्री अशी जयकुमार गोरेंची राजकारणात चढती कमान राहिलेली आहे. दुर्गम आणि डोंगराळ अशी ऐतिहासिक जावळी तालुक्याची ओळख असली तरी राजकीयदृष्ट्या संवेदनशील व जागृत असलेल्या जावळीनंही एका जिल्हा परिषद सदस्याला विधानसभेत पाठवण्याची किमया केली होती. जावळीचे पहिले आमदार स्वातंत्र्य सैनिक बाबासाहेब आखाडकर, भिदा भिलारे गुरुजी, लालसिंगराव शिंदे, आमदार शशिकांत शिंदे अशा मातब्बर नेते मंडळी देणाऱ्या जावळीनं माजी आमदार गेनू गोविंद कदम उर्फ जीजी कदम यांच्या रूपानं ही किमया केली होती. जीजी कदम हे सातारा जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती व त्यानंतर जावळीचे दोन वेळा आमदार राहिले. महाराष्ट्राला बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांच्या रूपानं मुख्यमंत्री तर रामराजे नाईक निंबाळकर यांच्या रूपानं विधान परिषद सभापती देणारा तालुका अशी फलटण तालुक्याची ओळख आहे. याच फलटण तालुक्यातील गिरवीचे सूर्याजीराव तथा चिमणराव कदम हे सुरुवातीला जिल्हा परिषद सदस्य व नंतर फलटणचे दीर्घकाळ आमदार राहिले आहेत.
तर फलटणला लागूनच असलेल्या खटाव तालुक्यातील भाऊसाहेब गुदगे यांनी देखील आपली राजकीय कारकीर्द जिल्हा परिषदेपासूनच सुरू केली होती. खटाव पंचायत समितीत सभापतीपद देखील त्यांनी भूषवलं होतं. तर चार वेळा ते खटावचे आमदार म्हणून निवडून आले होते. नंतरच्या काळात कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद देखील भाऊसाहेब गुदगे यांनी भूषवलं होतं. पाटण तालुक्याचं राजकारण हे देखील कायमच दोन गटांभोवती फिरत असतं. ते दोन गट म्हणजे देसाई गट आणि पाटणकर गट. माजी मंत्री राहिलेल्या विक्रमसिंह पाटणकर यांनी देखील आपल्या राजकारणाचा श्रीगणेशा जिल्हा परिषद सदस्यापासूनच केला होता. त्यानंतर ते पाटणचे अनेक वर्ष आमदार राहिले. त्याच पद्धतीनं त्यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद देखील भूषवलं होतं. सध्या पर्यटन मंत्री असलेले आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले शंभूराज देसाई यांची राजकीय कारकीर्द ही देखील जिल्हा परिषद सदस्यापासूनच सुरू झाली होती. जिल्हा परिषद सदस्य, त्यानंतर आमदार व महायुतीच्या काळात आता ते मंत्री म्हणून कार्यरत आहेत.